नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आमच्या यूट्यूब चॅनलवर. तर महाराष्ट्रातील शेतकऱ्यांच्या कर्जमाफीबाबत सध्या महत्त्वाचं अपडेट समोर आलेलं आहे. राज्य सरकारने या संदर्भात काही महत्त्वाचे निर्णय घेतलेले होते आणि तेच महत्त्वाचे निर्णय आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. आता महत्त्वाचं म्हणजे राज्य सरकार जी कर्जमाफी करेल ती 30 जून 2026 च्या पूर्वी या ठिकाणी करणार आहे. म्हणजे 30 जूनच्या अगोदर या ठिकाणी राज्य सरकार जे आहे शेतकऱ्यांची कर्जमाफी करू शकतो, याबाबत राज्य सरकारनं ही तारीख दिलेली आहे. त्यानंतर दुसरे एक महत्त्वाचं म्हणजे राज्य सरकारला ज्या वेळेस तारीख देण्यात आली त्यावेळेस एक समिती गठीत करण्यात आली आणि या समितीमध्ये प्रवीण सरदेशी समिती निश्चित करण्यात आली आणि त्यांनी काही काम या ठिकाणी शेतकऱ्यांचे करून घेतले. आता महत्त्वाचं आहे कोणकोणत्या शेतकऱ्यांचा या ठिकाणी कर्जमाफी होणार, कोणकोणत्या बँकेचे या ठिकाणी कर्जमाफी होणार, याबाबत सुद्धा या ठिकाणी जे आहेत आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. त्याचबरोबर शेतकऱ्यांना आतापासून कोणती कागदपत्रे तयार ठेवावी लागणार आहे याबाबत सुद्धा आपण सविस्तर माहिती बघूया. आता कर्जमाफी कधी होणार लक्षात ठेवा, तुमची जी कर्जमाफी असेल 30 जून 2026 ची मुदत राज्य सरकारनं देण्यात आलेली आहे. राज्य सरकारने शेतकऱ्यांसाठी 30 जून 2026 पर्यंतची वेळ निश्चित केली आहे. मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री यांनी दिलेल्या माहितीनुसार या तारखेपूर्वी शेतकऱ्यांची कर्जमाफी प्रक्रिया पूर्ण करण्याचे सरकारचे उद्दिष्ट आहे. आता यासाठी राज्य सरकारने एक समिती सुद्धा गठीत करण्यात आली. त्या समिती अंतर्गत कर्जमाफीचे निकष ठरवण्यासाठी राज्य सरकारनं प्रवीण सरदेशी यांच्या अध्यक्षतेखाली एक उच्चस्तरीय समिती स्थापन केली आणि ही समिती कर्जमाफी कशी द्यावी, त्यासाठी कोण पात्र असेल याचा अभ्यास करून एप्रिल 2026 पर्यंत आपला अहवाल जे आहे ही समिती सादर करणार आहे. आता महत्त्वाचं म्हणजे 1 जुलै 2026 पर्यंत घोषणा येऊ शकतात. हिवाळी अधिवेशनामध्ये दिलेल्या माहितीनुसार 1 जुलै 2026 पर्यंत प्रत्यक्ष कर्जमाफीची घोषणा या ठिकाणी होऊ शकते आणि त्याची अंमलबजावणी 1 जुलै 2026 पर्यंत होऊ शकते. आता सध्याची परिस्थिती काय सांगते महत्त्वाचं आपण बघून घेऊया. सध्याची परिस्थिती आपण जर बघितलं तर सहकारी विभागाने बँकांना 2015 ते 2025 पर्यंतच्या थकबाकीदार आणि नियमित कर्जफेड करणाऱ्या शेतकऱ्यांची माहिती या ठिकाणी गोळा करण्याचे आदेश देण्यात आलेले आहे. आता जुन्या लाभार्थ्यांचे काय, 2017च्या योजनेतील सुमारे 6.56 लाख शेतकरी जे आहेत पात्र शेतकरी असून सुद्धा ते लाभापासून वंचित राहिलेले होते, त्यांनाही या नवीन प्रक्रियेत न्याय देण्याचे आश्वासन सरकारनं दिलेलं आहे. आता पात्रतेसाठी काही महत्त्वाचे कागदपत्र शेतकऱ्यांना या ठिकाणी ठेवावे लागणार आहे. जर तुम्ही शेतकरी कर्जमाफीचा जर तुम्हाला शेतकरी कर्जमाफीचा लाभ घ्यायचा असेल तर तुम्हाला काही कागदपत्रे तयार ठेवावी लागेल, जसं की आधार कार्ड, तो बँक खात्याशी लिंक असणे गरजेचे आहे. दुसरं महत्त्वाचं म्हणजे सातबारा उतारा, 8 अ चा उतारा, बँक पासबुक आणि पॅन कार्ड या गोष्टी तुम्हाला लागणार आहे. आता महत्त्वाची टीप, कर्जमाफीबाबतची अधिकृत आणि अंतिम नियमावली जी आहे GR प्रसिद्ध झाल्यानंतर या ठिकाणी आपल्याला समजणार आहे. अद्याप यासाठी कोणताही GR प्रसिद्ध करण्यात आलेला नाही. समितीच्या अहवालानंतर कोणत्या अटी आणि शर्तीच्या अधीन शेतकऱ्यांची कर्जमाफी या ठिकाणी केली जाते या अंतर्गत त्या अहवालानंतरच आपल्याला समजणार आहे आणि तो अहवाल एप्रिल 2026 पर्यंत सादर करणार आहे. आता महत्त्वाचा घटक आपण या ठिकाणी बघून घेऊया. महत्त्वाचा घटक म्हणजे 30 जून 2026 पर्यंत संपूर्ण जी प्रक्रिया असेल शेतकऱ्यांची पूर्ण होईल. राज्य सरकारने जी समिती तयार केलेली आहे त्या समितीचं नाव आहे प्रवीण परदेशी समिती. 2026 पर्यंत, एप्रिल 2026 पर्यंत ही जी समिती असेल सर्व सर्वे करून शेतकऱ्यांचे अहवाल सादर करणार आहे. कोणाला लाभ मिळणार याबाबत सुद्धा या ठिकाणी जे आहेत या समितीमध्ये सांगण्यात येणार आहे. जसं की थकबाकीदार आणि 2017च्या योजनेतून सुटलेले पात्र शेतकरी सुद्धा या योजनेअंतर्गत पात्र राहील का याबाबत सुद्धा ही समिती या ठिकाणी माहिती देणार आहे. आवश्यक कागदपत्रांतर्गत आधार कार्ड, सातबारा, बँक पासबुक आणि पॅन कार्ड हे कागदपत्र शेतकऱ्यांनी तयार ठेवायचे आहे. तर अशा प्रकारे बघितलं तर शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वाची अपडेट आहे. 30 जून 2026 पर्यंत ही संपूर्ण प्रक्रिया शेतकऱ्यांची कर्जमाफी संबंधीची पूर्ण होईल आणि त्यानंतर मात्र 1 जुलै 2026 मध्ये जे आहे राज्य सरकार GR कडून अंमलबजावणी करू शकतो. एप्रिल 2026 पर्यंत जी राज्य सरकारने जी समिती गठन केलेली आहे ती संपूर्ण माहिती जी गोळा करत आहे ती माहितींचं सादरीकरण करेल. त्यानंतर अटी आणि शर्ती नियमावली जाहीर केली जाईल आणि त्या अंतर्गत किती लाखापर्यंत शेतकऱ्यांचे कर्जमाफ होणार या संबंधीची माहिती देण्यात येईल. प्रोत्साहन अनुदान किती राहील आणि 2015 ते 25 या दरम्यान काही थकबाकीदार शेतकरी आणि नियमित कर्जफेड करणारे शेतकरी जे आहेत ते सुद्धा या ठिकाणी पात्र ठरवायचे की नाही ते या ठिकाणी सध्याचा डाटा अंतर्गत चालू आहे. त्याचबरोबर 2017च्या जे कर्जमाफी झालेली होती त्या अंतर्गत 6.56 लाख पात्र शेतकरी असून सुद्धा या लाभापासून वंचित राहिले होते, त्यांना सुद्धा या योजनेअंतर्गत लाभ देणे गरजेचे आहे आणि त्याचा सुद्धा विचार जे आहे ही समिती करणार आहे. तर अशा प्रकारे बघितलं तर राज्य सरकारने 30 जून 2026 ही डेडलाईन दिलेली आहे. एक समिती गठन करण्यात आलेली आहे. त्या समितीचं नाव आहे प्रवीण सरदेशी समिती. आणि या समिती अंतर्गत कोणत्या बँकेचे कर्ज माफ होणार, कोणत्या बँकेचे कर्ज माफ होणार नाही, कोणत्या वर्षीचे कर्ज माफ होणार, कोणत्या वर्षीचे कर्ज माफ होणार नाही आणि शेतकऱ्यांना कोणते कागदपत्र तयार ठेवायचे आहे याची सुद्धा आपण माहिती दिलेली आहे. आणि हा व्हिडिओ तुम्हाला जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत शेअर करायचा आहे, जेणेकरून शेतकऱ्यांना समजेल की राज्यामध्ये जे कर्जमाफी होणार आहे ती 30 जून 2026 पर्यंत होणार आहे. 1 जुलै 2026ला मात्र राज्य सरकार GR काढून या संबंधीची अंमलबजावणी करू शकतो. जर 30 जूनच्या अगोदर जर राज्य सरकारनं घोषणा केली आणि त्या अगोदर जसं की ही समिती जी आहे एप्रिल 2026मध्ये अहवाल सादर करणार आहे आणि एप्रिलमध्ये अहवाल सादर केल्यानंतर राज्य सरकारनं जर मेमध्येच कर्जमाफीची घोषणा केली तर शेतकऱ्यांसाठी खूप मोठा दिलासादायक असणार आहे. मात्र तसं राज्य सरकार करू शकणार नाही, कारण की राज्य सरकार या समितींचं अहवालांचं या ठिकाणी फेर तपासणी करेल आणि यांनी योग्य ती माहिती दिलेली आहे का ते सुद्धा चेक करेल आणि त्यानंतरच मात्र नियमावली वगैरे सादर करून या मध्ये जे काही शेतकरी वर्ग पात्र आहे त्यांना या योजनेअंतर्गत कर्जमाफीचा लाभ देईल. अनेक माध्यमांच्या माध्यमातून सांगण्यात येते की 3 लाख रुपयापर्यंत कर्जमाफी केली जाईल. मागच्या वर्षी आपण बघितलं होतं की 2 लाख रुपये सरसकट कर्जमाफी आणि 50,000 रुपये जे नियमित कर्ज भरणारे शेतकरी वर्ग आहेत त्यांच्यासाठी नियमावली जाहीर करण्यात आलेली होती. 2019च्या जी काही कर्जमाफी झालेली होती त्यामध्ये मात्र आता 2026च्या कर्जमाफीमध्ये काय होणार याकडे सर्वांचे लक्ष असणार आहे. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.